नमस्कार मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा व कोणाची प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. आम्ही तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करून देतो व आपला ऑफिसचा ॲड्रेस तुम्ही पाहू शकता, जुना रेणापूर नाका, MIDC road, Sai apartment, Vishal Nagar. चला तर आपल्या ऑफिसला अगदी एकदा भेट देऊ शकता व आपला संपर्क साधू शकता. मित्रांनो, लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये एक तुमच्यासाठी 35 लाखामध्ये सुंदर असे 2 BHK row house घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, लातूरमध्ये LIC colony, LIC कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेले 2 BHK row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. अगदी कमी बजेटमध्ये 35 लाखामध्ये घेऊन आलेलो आहोत व प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घ्यायची असेल तर मला संपर्क साधा. चला तर मित्रांनो, Latur Property SJ YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येत आहोत. चला, आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता, अगदी LIC कॉलनीमध्ये असलेले हे सुंदर असे हे 2 BHK row house bungalow विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता, सुंदर असे हे 2 BHK row house आहे. LIC कॉलनीमध्ये रुद्रेश्वर मंदिरापासून अगदी जवळ असलेले हे सुंदर असे हे रो हाऊस विक्रीस घेऊन आलेलो आहोत. पाहू शकता. चला, आपण आता आतमध्ये जाऊया. हा पूर्ण परिसर तुम्ही पाहू शकता. सुंदर असे हे रो हाऊस असलेले परिसर आहे. मित्रांनो, जर कोणाला ही प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल व प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. Latur Property SJ YouTube channel like करा आणि आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवर संपर्क साधू शकता. चला, तुम्ही आतमध्ये पाहू शकता. आता हॉल तुम्ही पाहू शकता. हॉलची पूर्ण सुंदर असे साईज कलरिंग केलेले आहे व स्टाईल्स तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे. हॉल आहे. हॉलचा समोरील कलर तुम्ही पाहू शकता. डिझाईन वगैरे सुंदर असे डिझाईन करण्यात आलेले आहे हे. चला, आपण आता वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे किचन रूम तुम्ही पाहू शकता व पूर्ण वास्तूनुसारच बांधलेले हे 2 BHK row house bungalow आहे. सुंदर असे हे रो हाऊस बंगलो आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी ह्याच बाजूला कपाटे पण ठेवण्यात आलेले आहे. हा रो हाऊस आहे. अगदी देवघरसाठी पण जागा सोडण्यात आलेली आहे. वरती लेंटल तुम्ही पाहू शकता, भांडे ठेवण्यासाठी लेंटल ठेवण्यासाठी आहे. अगदी फ्रीज पण ठेवण्यासाठी आहे. अगदी ह्याच बाजूला टॉयलेट, अटॅच टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. जर कोणाला आपले सुंदर असे कमी बजेटमध्ये असलेले हे 2 BHK row house आहे, जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधा. चला, आपण आता वरती जाऊया. वरत्या मजल्यावरती पूर्ण तुम्हाला हा मी व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. आपण आता वरत्या मजली आलेलो आहोत. पाहू शकता, हा वरत्या मजल्यावरतील रूम तुम्ही पाहू शकता. अगदी याच बाजूला एक बेडरूम पण आहे. हा बेडरूमचा पण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला गॅलरी पण सोडण्यात आलेली आहे.
तर गॅलरीचा पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. चला, आपण आता बेडरूममध्ये आलेलो आहोत. हा बेडरूम पाहू शकता, बेडरूममधील स्टाईल पाहू शकता, बेडरूममधील विंडो पाहू शकता. वरती लेंटल पण सोडण्यात आलेलं आहे. भांडे ठेवण्यासाठी लेंटल पण असं आहे. सुंदर असे हे बेडरूम तुम्ही पाहू शकता. जर कमी बजेटमध्ये कोणाचे असेल तर आम्हाला संपर्क साधा. जर कोणाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क साधा. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेले हे वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रो हाऊस बंगलो 35 लाखामध्ये घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद.